मलाही मन आहे दीप्तीच्या मैत्रिणीचे लग्न होते सगळ्या मैत्रिणींनी ठरवले हळदीला वन पीस घालायचा आणि लग्नात पैठणी त्यांनी रंगाची पण थीम ठेवली वन पीस मोरपेसी कलर, कलर। दीप्तीकडे दोन्ही नवते वन पीस तर नवताच नव्हता आणि पैठणीचा पण रंग नव्हता कोणी म्हणाले माझ्याकडे आहे पण जरा जुनीच झाली मग सगळ्याच म्हणाल्या चला दोन्ही नवीनच घेऊ दुकानदार पण एकदम घेतल्या तर थोड डिस्काउंट देईल आजच ऑफिस सुटल्यावर जायचे ठरले दीप्तीने आईला आधीच घरी यायला उशीर होईल श्रुतीच्या लग्नाची शॉपिंग करायला जाणार हे सांगितले ठरल्याप्रमाणे जाऊन मस्त खरेदी केली घरी यायला जवळजवळ साडेआठ वाजले दीप्ती घरी आली आई आणि वहिनीला साडी आणि ड्रेस दाखवला नंतर हळदीला वन पीस घालून डान्स करणार असल्याचे सांगितले वहिनी गुस्यातच म्हणाली दीप्ती शोभ का तुला हे असं डान्सबिन्स करण जरा जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटू दे दीप्ती म्हणाली वहिनी त्यात लाज वाटण्यासारखं काय आहे पूर्ण कपडे घालून डान्स करणार आहोत आणि मी एकटीच नाही ग्रुपमधून आम्ही चार डान्स बसवले आहोत वहिनी म्हणाली बाकी लोकांची गोष्ट वेगळी आहे आणि तुझी वेगळी दीप्ती म्हणाली वहिनी काय ते स्पष्ट सांग वहिनी म्हणाली स्पष्ट काय सांगायचे दीप्ती तुझं तुलाच कळायला हवं आता दीप्ती जरा चिडूनच म्हणाली वहिनी प्लीज अशी कोड्यात न बोलता मला कळेल समजेल अशा भाषेत सांगितले तर खूप मेहरबानी होईल वहिनी म्हणाली दीप्ती तुझ्या सारख्या तरुण विधवेला हे डान्सचे थेर करण शोभ का लोक आमच्या तोंडात शेण घालतील लगेच सासूकडे वळून म्हणाली आई तुम्हीच समजवा तुमच्या लाडक्या लेकीला कमावते न तर स्वतःला खूप शहाणी समजते जनरितीचे तिला भान नाही पण आपण तर ठेवायलाच पाहिजे ना लगेच आई बहिणीच्या सुरात सूर मिसळत म्हणाली दीप्ती बहिणी अगदी बरोबर बोलते तू काही या डान्स बिन्सच्या भानगडीत पडू नको त्यात तुझ्या सासरचे जवळचे नातेवाईक इथे आपल्या गावात राहतात लगेच निरोप जातो तुझी सासू मग वाटेल तस तोंड सुख घेते त्यापेक्षा नकोच बाई आता दीप्तीच्या संयमाचा बांध फुटला म्हणाली आई वहिनी हे तुम्ही दोघी बोलताय आई अग तू सुद्धा हिची तरी ओढते आहे अग वहिनीच्याच वयाची मी तिला नाही निदान तू तरी माझा माझ्या मनाचा विचार कर आई अग किती किती बोगल मी त्या घरात माझं मला माहीत आई मी नोकरी करत होते पण स्वतःच्या मर्जीने एक रुपया सुद्धा खर्च करायची परवानगी नव्हती सगळा पगार बँकेतून काढून सासूच्या हातात द्यावा लागत होता नवरा नावाला सुशिक्षित रोज दारू डोसून यायचा त्याच्या मर्जीने वागायचा शारीरिक सुख उरबाडून घ्यायचा असं वाटायच जणू माझ्यावर रोज रोज फक्त बलात्कार होत आहे आई त्याची मर्जी नाही राखली तर एक दिवस त्याने माझ्या गुप्तांगावर सिगारेटचे चटके दिले अजूनही काळे व्रण आहेत दाखवू का तुम्हाला काही सांगायची सोयच नव्हती कारण लग्न झाले त्याच दिवशी तू बोलली होती दीप्ती आता तेच तुझं घर या घरी तू आता पाहुणी म्हणून चार दिवसासाठी यायच तुझे बाबा गेले तुझा दादा तेव्हा जेमतेम ग्रॅज्युएट झाला होता तशीच त्याने नोकरी केली आणि या घराची विस्कटलेली घडी नीट बसवली हे घर पुन्हा त्यान उभं केल चांगलं स्थळ पाहून तुझं लग्न करून देईल तू आता तुझ्या तक्रारी घेऊन इथे येऊन त्याच्या सुखी संसारात कधीच अडसर होऊ नको शक्य तेवढे आपले प्रॉब्लेम सोडवायचा प्रयत्न कर मग तेच करत राहिली सासूला एकदा सांगायचा प्रयत्न केला तिने तर सगळा दोष माझ्याच माथी मारला म्हणाल्या आधी नवता पित माझा पोरगा तू आल्यापासूनच प्यायला लागला वरून म्हणाल्या चांडाळणी तूच काहीतरी केल माझ्या पोराला पांढऱ्या पायाची कुठली जशी घरात आली घराची सुख शांती समाधान सगळंच लोप पावल न जाणू कोणत्या मुहूर्तावर ही अवदसा माझ्या पोरांच्या गळ्यात पडली अस सासूने ने म्हटल की माझ्या नवऱ्याला जास्तच शेव्यायचा म्हणायचा वाटोळ केल माझं बर्बाद झालो मी कुठून ही बला माझ्या पदरात पडली जाणे आणि पुन्हा दारू ढोसून यायचा बऱ्याच वेळा दारूची बाटली घरात घेऊन यायचा आणि पित राहायचा वरून त्याचे नखरे चकना म्हणून मच्छी फ्राय कर मटण कर शेंगदाणे भाजून दे येतात करून त्याच्या ग्लासात दारू सुद्धा ओतून दे कधी कधी वाटायच मी एक संसारी स्त्री आहे की ग्लासात दारू ओतणारी बारबाला खूप की वरून मारायचा आई दोन वर्षे सहन केले मी आणि अजूनही करत होते पण कधी ब्र काढला नाही तुम्हाला त्रास नको म्हणून एक दिवस रात्री अति पिऊन बाईक चालवत घरी येत होता गाडीवरचा ताबा सुटला आणि ट्रकच्या खाली आला देहाच्या नुसत्या चिंध्या चिंध्या झाल्या होत्या त्याच्या खिशातल्या ओळखपत्रावरून पोलिसांनी फोन करून सांगितले पोस्टमार्टम झाल डेड बॉडी घरी आणली आई कसाही असला तरी तो माझा नवरा होता एक दिवस सुधारेल या आशेवर जगत होते मी डेड बॉडी पाहून खूप रडू आले लगेच सासू बोलली नाटकी कुठली आता कशाला रडते आता तुला सगळं रान मोकळ इतका त्याचा जात सहन करून सासूची बोलणी खाऊन वरून मलाच दोष तुम्ही आल्यावर वेगळ्या वागत होत्या माझ्या सासूबाई तुम्ही सगळे तिसरा दिवस करून गेलात सासू नावाच्या ह्या बाईने सगळा दोष मलाच द्यायच ठरवल होत घरात चुलत सासरे आत्या सासूचे बहीण भाऊ सगळेच पाहुणे होते त्यांना रडून रडून सासू सांगत होती हिच्यामुळे हिच्यामुळे माझा मुलगा गेला ह्या अवदसेन कधी माझ्या मुलावर प्रेमच केलं नाही हीच बाहेर लफड होत माझ्या पोराला कोणतंच सुख देत नव्हती काकांकडे पाहून म्हणत होत्या तुम्ही काहो भाऊजी तुमच्या पुतण्याला कधी दारू प्यायलेला दादा तू पाहिल रे तुझ्या भाच्याला दारू प्यायलेलं या नागिणं गिळल माझ्या लेकराला आई मी यथात सगळं सहन केल पण माझ्या चारित्र्यावर उडवलेले शिंतोडे नाही सहन करू शकली मग मी सगळ्यांना सांगितले सासू आणि मिलेल्या नवऱ्याचे कारनामे पण सगळे त्याचेच नातेवाईक त्याचाच पोळका तेरा दिवस सगळं मुस्कील करून टाकल सगळ्या विधी झाल्या पंधरा दिवसाने ऑफिसला जायला निघाले सासूबाई म्हणाल्या ते मंगळसूत्र आणि बांगड्या काढून जा दिल्या काढून आता रोज काही ना काही खुसपट काढून वाद घालण चालूच मग मी ठरवल माहेरी येऊन राहायच नोकरी करून स्वतःच पोट भरायच नवरा मेलेली विधवा मी इथे आल्यावर पुन्हा टेकली लिपस्टिक मंगळसूत्र घालायला लागली लोकांच्या वाईट नजरेतून बचाव करण्यासाठी तर वहिनी त्यावरून पण किती बोलली ते सुद्धा सहन केल पण आता तुम्ही माझ्या जगण्यावरच प्रतिबंध घालू इच्छिता हे मी कदापी सहन करणार नाही आणि तुमचे असेच विचार असेल तर मी उद्यापासून मागच्या बाजूने एक रूम आहे तिथे राहते आणि हो लवकरच दुसरी खोली घेऊन तिकडे राहायला जाणार अजून एक आई वहिनी माझ्या ऑफिस मधला एक माझा मित्र त्याने मला लग्नाची मागणी घातली खरंतर माझी लग्न करायची अजिबात इच्छा नव्हती पण हो आता नक्की विचार करेन तो सुद्धा लवकरात लवकर त्याची बायको सुद्धा त्याला सोडून गेली त्याचा आत्ताच घटस्फोट झाला आमची दोघांची छान मैत्री आहे ऑफिसमधील सगळेच याबद्दल मला म्हणतात दीप्ती थोडा स्वतःचा विचार कर पुढील आयुष्य एकटीने काढण कठीण असते पण आई मी तुझा दादाचा विचार करीत होते पण नाही आता नाही आता फक्त स्वतःचा विचार करणार सहा महिने झाले आई मला इथे येऊन पण मला आठवत नाही तू दादा किंवा वहिनी माझ्यासोबत चांगले वागले की चांगले बोलले किती निश्चयाने मी माहेरी आले होते वाटल मला तुमचा आधार मिळेल पण नाही प्रत्येक गोष्टीत रोकटोक तू विधवा आहे असं नको करू कोणत्या शुभ प्रसंगी तू पुढे नको होऊ कोणाला ओवाळू नको सकाळी सकाळी कोणाला तोंड बाहेर दाखवू नको विधवा सकाळी सकाळी पाहिली की दिवस खराब जातो मग आम्हाला बोलणी खावी लागते किती किती हे खालचे विचार तुमच्या पैकी कुणीही त्यांना खडसावून सांगत नाही ती तरुण वयात विधवा झाली त्यात तिचा काय दोष उलट लोकांना खतपाणी घालता आता मला सांगाई बाबा जाऊन किती वर्षे झाली माझे सासरे पण जाऊन चार वर्षे झाली पण तू माझी सासू मात्र अशुभ नाही आई तुझ्याच कडे पाहून आमचा दिवस उगवायचा आणि मावळायचा माझ्या आणि दादाच्या वाढदिवसाला बाबा गेल्यानंतरही तू चोवाळायची न आई एका विधवेला रोज पाहत होते सासरी आणि मोहरी पण म्हणून माझ्याही आयुष्यात असे अशुभ प्रसंग आले का आई आई प्लीज बोल आई माझ्या आणि दादाच्या डोक्यात असे कधीही आले नाही तू विधवा आहेस वहिनीला तुला सकाळी सकाळी पाहिलेल चालत पण मला नाही तरुणपणी काहीही चूक नसताना विधवा होऊन त्या त्या मुलीची काय चूक आई मी तरुण विधवा अपशकुनी पण तू नाही कारण तू संसार पाहिला अनुभवला आणि जगला माझा डाव सुरू व्हायच्या आधीच मोडला मी मात्र विधवा अपशकुनी काय विचारसरणी आहे तुमची आई तू माझी आई असूनही इतके खालचे विचार खर तर मी तुमच्या आधाराने इथे राहायला आले पण तुम्ही माझ्या हातातली काठी न होता मला मारायला उचललेली लाठी होऊ पाहता मी हे कदापिही सहन करणार नाही आई आज निक्षून सांगते ज्यात माझी चुकच नाही त्याची अशी शिक्षा सुद्धा मी भोगणार नाही कुणाला काय वाटेल कोणी काय म्हणेल याचा विचार करण मी आता सोडून दिलंय आई आता फक्त स्वतःचा विचार करणार आणि स्वतःसाठी जगणार आहे मी वहिनी मला इतका त्रास होता समाजातील एकही जण कधी विचारायला आला नाही सगळं दुःख एकटीने भोगले मग आता जरा आनंदी राहायचा प्रयत्न करते तर समाज मनाला इतका त्रास का होतो लोक काय म्हणतील यासाठी मी का म्हणून माझं जगणं सोडू आई वहिनी मी सुद्धा माणूस आहे मला सुद्धा आनंदी राहण्याचा अधिकार आहे आणि विधवा असली तरी मला सुद्धा मन आहे दीप्ती शिरून हमसून हमसून लागली एकच म्हणत होती मला सुद्धा मन आहे आई मला सुद्धा मन आहे ग प्लीज कधीतरी मलाही समजून घे आई तुझ्या लेखीला समजून घे आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली नकळत आईचे सुद्धा डोळे पाणावले वहिनी सुद्धा डोळ्याच्या कडा पुसत होती दीप्ती पुन्हा पुन्हा म्हणत होती कुणीतरी मला समजून घ्या मलाही मन आहे मलाही मन आहे